विकासराव.
बोल की.
काय चाललंय?
काय नाही बघ.
बरं आहे का?
होय.
अरे पोरांचा झाला का नाही अभ्यास?
मी थोडं मला आवाज करते.
म्हणा ना, अभ्यास करते. काय करते? काय करते?
शब्द लिहिते.
आण बरं, तू काय काय लिहिले दाव बरं मला.
आता?
आता तू काय काय अभ्यास केला शाळेत आल्यापासून?
मुळाक्षर.
हां, आण बरं दाव. अगं लेकीचा अभ्यास बिभ्यास बघ की जरा.
मी तीच कुठं लय शाळा शिकली आहे.
जाऊ बरं. हे मुळा.
आई बाया, सिस पेन्सिल लिहायचं आपलं बारकाय तोवर आपण खोडा येतं चुकलं तर केलं तर.
असू दे, अजून तिचं पहिली सुद्धा नाव नाही.
म्हणूनच अक्षर सुद्धा सिस पेन्सिल लिहायचं.
ही ABC लिहिली.
B C D E F G.
पुढच्या वर्षी पहिलीत नंबर आला पाहिजे हो. पहिलीत नाव टाकलं का?
N N उलट काढलंय तू. इकडं ही एन असं काढायचं नाही.
तिच्या पुढे लिहून दाव हा.
असं असं काढायचं. ही रेषा आधी उभी वाढायची, पुन्हा खाली वाढायची आणि पुन्हा असं. ही सवस झालं.
आणि खालच्या बरं का, मराठी अक्षर ही वरच्या ओळीला चिटकून लिहायचं.
तो उलट केलंय, खालनं वर केलंय. आणि इंग्रजी अक्षर खालच्या वळीला.
खालच्या ओळीला हो.
हे असं आज्यात मध्ये लिहायचं नाही हो. ओके, आता हे एकच लिहिलंय तो. हे तर लिहायचं खालच्या वळीला चिटकून आणि कॅपिटल ह्याच्यावर लिहायचं असतं असं. S B C D E F G.
चांगली आहे तिला पण मला सुद्धा.
H.
L.
H I असतंय. J.
Q.
K पुन्हा.
J.
पुन्हा के.
K.
L.
L कसं काढायचं?
मला येते.
पहिलं कॅपिटल असं काढायचं एल.
येते.
काढलं की तो M M.
N.
N.
O.
O पुन्हा P Q.
Q.
R.
R.
S.
T.
S.
T.
T.
U.
U
V.
V कसं का?
आणि ते दोन थ्री ते त्या रेषा.
V
U W X Y Z.
W.
W X Y.
पुढच्या वर्षी आका ए आका, पुढच्या वर्षी पहिलीत नाव टाकायचं तुझं. हो जूनला. हा?
हे मला येतंय का अभ्यास?
काय?
दमली मी एवढं दिवस.
तुला अभ्यास नाही.
माझं नाव आहे.
तुला सराव आहे आता.
आधी हे शब्द लिहिते.
ही बघून खाली लिहा आधी. हा चल सराव होतोय.
हे सगळे नाही तिला ते ती दिलेलं पुस्तक कुठं आहे ते?
ही बघून बस वळीला चिटकून लिहा. कुठे गेलं ते गिरवायचं?
हां आणचा दे त्या गिरवत बस स्पेशल. चल.
हा ती थोडा ऑफिस राहिलाय.
आणि
कुठला?
शब्द
काय लिहायचंय?
सकाळ सकाळ
शब्द.
नाही सकाळी लगेच गारठ्याचं उठणं होत नाही त्यासनी लिहू द्या आता.
सकाळ लिहित. भरडी शब्द कुठला राहिले अजून?
कुठलं लिहायचं ते?
उद्या सकाळची शाळा.
तुला सकाळी शाळा आहे? तुला तुझी 10लाच आहे.
आ?
बघ बरं सस्पेन्शन लिहायचं बाय का.
अशी खडा
हळद, मदन, फणस, खडक, शरद, सरळ, बदक.
असू दे पण मा तिच्या वयाच्या मनाने तिचं चांगलं आहे या.
आव पण सस्पेन्शन मी शिकवते तिला सस्पेन्शन लिह म्हणून.
अजून तिचं पहिलीचं नाव नाही.
अव सस्पेन्शन चांगलं लिहिलंय पण सस्पेन्शन लिहि असं म्हणते मी तिला.
लिहाय तुझं काय राहिले ते.
अभ्यास सस्पेन्शनला करायचा हो.
मग झालं जेवण बिवण?
झालं की.
का खाल्लं?
काय खाते? हा खाल्लं आपलं हेच हाय साधं बाधं.
होय साधं बाधं.
आता सकाळी बी न रात्री बी जेवायला पुष्पात आहे तकडच.
कुठं कुठे गेले पाहुणे बाय?
हाय झोपली बेडवर.
झोपली?
बेडवर झोपली ते.
काय कुठे गेली आपली?
हाय बाहेर खाटावर झोपली.
ताय ये.
का सांगा?
काय ये सांगतो ये.
एकाच भाऊन माझं काम केलं तुम्हाला चार रोज वरडते म्हशीला सरकी पेंड नाही आणा आणा एकाच भाऊन आणली.
होय.
मग जाताना सांगितलं तर घेऊन या म्हणून.
ये.
बसलाय पान खातोय.
बस.
अहो ताईला शिटर आणलाय घालते का बघा की कशी कळा खाते.
बस बस खाली बस.
मला गार लागत नाही.
आयसा कोणसात मिरवा घालून जाऊन आणलंय म्हणून
मग काय
चाव हाय
कळतंय सगळ्यांना म्हणजे आणलंय म्हणून मी.
एवढं चांगला लागा जावर स्वेटर आणलाय एवढ्या महागा.
चमकीचा आणलाय, चमकीचा आणलाय अजून.
गारच लागत नाही मला.
एवढ्या महागाचा.
आता ना रंग गिरवणार.
गरव 9 9:30 वाजेपर्यंत अभ्यास करायचा, 9:30ला झोपायचं सगळ्यांनी.
अंकू बाई वही दुमडायची नाही बाई. बाई छापडी निकळते पुन्हा.
काय मग ताई, काय खाल्लं ग?
अहो वडापाव तुम्ही तसंच ठेवल्या या.
दिलं नाही तर कुणाला.
कोणीच खाल्लं नाही.
मग कशाला हे केलं तर काय अवघड आहे, मी उघड आणलं 100 रुपये घालवून.
मग काय तर. नाही आणली ते कुठे पिशवी आण.
फ्रीजमध्ये ठेवावं सकाळ खाऊ.
फ्रीज मध्ये ठेवते ते काय गारजा.
कोण कोण खायचं आता?
आणा एकाच
आज जाऊ एकाच भाऊ खाते जा.
एकाच एकाच कधी वडापाव खात नाही.
तुमच्याच मनानं,
तुम्हाला खायचं असेल मग
हम्म?
तुमच्याच मनानं.
तुम्हाला खायचं असेल.
मी तर कधीच खात नाही. हम्म.
मीच खाते तेवढी, असू द्या, पण मी बी खाणार नाही आता.
वडापाव आपण कधीच खात नाही. एक वडापाव खाल्ला त्या वडापावमध्ये 400 कॅलरीज असतात आणि एक भाकर खाल्ली का त्या एका भाकरीत 100 कॅलरीज असतात. मग कुठलं चांगलं हे ठरव.
मग काहीच खायचं नाही, कॅलरीज आहे ते म्हणल्यावर.
प्रोटीनयुक्त आहार खायचा, कॅल्शियमयुक्त, प्रोटीनयुक्त.
एक तर म्हणजे त्यात असलेलं
हा प्रोटीन पनीर ही खात जावा, चिकन मटन.
काय काय लोक मला खरोखरच येडं समजते तो.
तू इडी आहे का?
अशी समजते ती मला. मी खरोखर साधी भोळी आहे, माझा मजाक करते ती सगळी.
11 वर्ष उगाच संसार केला का?
साधी भोळी आहे म्हणूनच केला.
साधी बुळी आहे काय?
एखादा चॅप्टर असतं म्हणजे कवाच गेली असते.
याड लावेल की.
आणि चॅप्टर असते म्हणजे कवाच गेली असते.
असल्या पूजाला फिरवून आपटली होती, आठवते का पाठीमागचे दिवस? <laughs>
असं नाही हा, म्हणजे माझं बोलणं साधं आहे, गावंडळ आहे, तर मला म्हणते ती ही मुद्दा म्हणून बालिशपणा करते म्हणते ती. तर काय
अगं माझी भाषाच आहे तशी म्हणावं तर.
बारक्या पोरांनी मुद्दा मागते म्हणते ती मला.
मग काय,
असू द्या.
सुखाच्या या संसाराला दुखाचा हा पाजर.
लय झालेलं दिसतंय.
गेलं का शाळेला सोडायला घ्यायचं मागून देते ती गपचीप, आणि पट्ट्या रोज दोन फोडायच्या.
कुठं गेलं?
पहिली चांगली होती, मोडली पट्टी. एक दिवशी मी बघितलं की मुनीची तुझी भांडणं लागली होती, पट्टी माझी आहे, पट्टी माझी आहे करून.
पटी.
हा हा ग हसती.
मोडली का दिली पण शाळेतच का माहिती कुणाला.
हा? कशाला माझी फ्रेंडच नाही आहे.
फ्रेंड नाही, मैत्रीण नाही तुला, फ्रेंड नाही तिला.
एवढीशी पोरगी इंग्लिश ठोकायला लागली.
पाचवी मी सातवी शिकून माझा का फायदा आहे? ही फ्रेंड म्हणायला लागली.
मग का
तुम्हाला आहे का friend?
Democracy is the government of the people, by the people, for the people.
तुम्हाला तेवढंच येत.
लोकशाहीच फक्त यांना इंग्रजीत नाही तर दुसरं काय बोला की.
लोकशाही महत्वाची आहे. लोकशाही ही लोकांनी चालवलेलं शासन आहे. लोकशाही लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं
लोकांनी लोकांसाठी,
चालवलेले सासर.
शासन आहे. त्याला
यालाच लोकशाही म्हणतात.
डेमोक्रेटिक म्हणतात. Democratic.
Dog.
Government and people and is
<laughs>
काय हो? काय हो?
काय येत नाही तर मित्रांनो, चालू आहे आपलं असं बघा अभ्यास. आता पुन्हा उद्या 8वीला ॲडमिशन घेणार आहे. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.